वर्तकनगर येथील श्री साईनाथ सेवा समितीच्या वतीनं श्री साईनाथ मंदिराचा एकोणचाळीसावा वर्धापन दिन उत्सव सोहळा मोठ्या श्रद्धा, भक्तिभाव आणि उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं रोज विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या उत्सवाला अनेक मान्यवरांनी भेट देऊन साईबाबांचं दर्शन घेतलं. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि इतर मान्यवर पदाधिकारी यांनीही काल या उत्सवात भेट दिली. या उत्सवाच्या निमित्तानं माजी नगरसेवक स्वर्गीय बळीराम वासुदेव नैबागकर यांच्या स्मृतीस अभिवादनही करण्यात आलं. त्यांच्या आशीर्वादानं श्री साईनाथ सेवा समितीने चौदा नोव्हेंबरपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. उत्सवाच्या काळात मंदिर परिसर आकर्षक विद्युत रोषणाई आणि फुलांच्या सजावटीनं उजळून निघाला होता. काल पहाटे साईबाबांचं अभ्यंगस्नान, पूजा, काकड आरती, लक्ष्मीनारायण यज्ञ तसंच संध्याकाळी भजन कीर्तन आणि भक्तिगीतांच्या कार्यक्रमांनी वातावरण भक्तिमय झालं होतं. तसंच भाविक भक्तांसाठी महाभंडाऱ्याचंही आयोजन करण्यात आलं होतं. काल संध्याकाळी या ठिकाणी साईबाबांच्या पादुकांची भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी अध्यक्ष मंगेश नैबागकर यांनी पालखीची पूजा करून ही पालखी मार्गस्थ झाली. या मिरवणुकीत साई पालखीसोबत रथावर स्वर्गीय बळीभाई नैबागकर यांची प्रतिमाही ठेवण्यात आली होती. तसंच मिरवणुकीत ढोलताशा, लेझीम, वारकरी, आदिवासी तारपा नृत्य, विविध कला पथकही सहभागी झाले होते. यावेळी भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात दर्शनाला गर्दी केली होती. या उत्सवाचा समारोप साईबाबांच्या पालखी सोहळ्यानं करण्यात आला. हा उत्सव यशस्वी करण्यासाठी साईनाथ सेवा समितीचे सल्लागार आमदार संजय केळकर, अध्यक्ष मंगेश नैबागकर, उपाध्यक्ष अशोक हिरानंदानी, नंदकुमार साळवी, सचिव सुरेश महाडिक, सहसचिव प्रवीण रोठे, खजिनदार बबन बोबडे, विश्वस्त हरिमाळी, अशोक सुर्वे, अपर्णा जाधव यांच्यासह कर्मचारी, ब्राह्मण वर्ग आणि मंदिर सेवेकरी यांनी मेहनत घेतली. या संपूर्ण कार्यक्रमाविषयी श्री साईनाथ सेवा समितीचे अध्यक्ष मंगेश नैबागकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.